चिंचवडकर नागरिकांनो हा जो काय कारंजा उडताना प्रचंड उंच दिसतोय हा काय महानगरपालिकेने केलेला ना प्रकल्प नाही तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या जे जलवाहिन्या शहरातील नागरिकांना पुरवठा करतात ती समोर आपल्याला जलवाहिनी दिसते ही जलवाहिनी ज्या आहेत ह्या जलवाहिन्या पिंपरी चिंचवडकरांना या जलवाहिनीच्याद्वारे जल पाणी पुरवठा होतो आदित्य बिर्लाच्या लगत उजल्या बाजूला या ठिकाणी पवना नदीच्या बरोबर पात्रामध्ये हे या ठिकाणी पाणी पुरवठा करणाऱ्या जलवाहिनीमध्ये मोठ्या प्रमाणात खूप झालेली आहे आणि त्यातून हजारो लिटर पाणी वाया जाते मागच्या अर्ध्या पाऊल तासापासून हे पाणी अशा पद्धतीने आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं आयुक्त किंवा पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांचं यांच्याकडे पूर्ण दुर्लक्ष आहे आणि हजारो लिटर पिण्याचं हे स्वच्छ पाणी वाया जाते महानगरपालिकेचे आयुक्त श्रावण हार्डीकर पाणी पुरवठा विभागाचे संबंधित अधिकारी यांनी तत्काल याची दखल घेऊन हे या पाण्याच्या वाहिनी बंद कराव्यात आणि त्याची संपूर्ण दुरुस्ती करावी आणि हे वाया जाणारं पाणी वाचवावं अशा प्रकारची आमची मागणी आहे